मध्ये आणि आता तुम्ही आता आपण आहे चाकण भाजी मंडईमध्ये. चाकण भाजी मंडईमध्ये आज दिसू शकता तर खूप सारी धावपळ बघायला मिळते, कारण की आज आहे शनिवार. शनिवारचा चाकणचा बाजार असतो मित्रांनो. तर खूप साऱ्या गाड्या या ठिकाणी थांबलेल्या दिसत असतील तुम्हाला, पाहू शकत असाल तर खूप सारी गर्दी झाली ह्या ठिकाणी. आणि लवकरच मित्रांनो सर्वांची आवडते असे सण या महिन्यामध्ये आपल्याला साजरे करायला मिळतीलच. पाहू शकता की भाजी मंडईमध्ये खूप सारी अशी गर्दी झालेली दिसत असताना खूपच त्रासदायक असं वातावरण आहे. और दोस्तों यहाँ पर जल्दी ही बहुत सारे सण उत्सव आने वाले हैं. जा तू हे ओतून देऊ तुला
होतो का ही पिशवी घ्या ना.
फणस.
हा बर बंद काढ नाही. हा नीट ठेव, तिथंच उभं राहा आता, नाही तर जा तिकडे पुढं.
अगं तिथं थांबलोय बघ, तिथं मारण्याची गर्दी आहे. झालं का?
हा मी बाहेर.
तुम्ही जाऊन घेऊ शकताय. आणि सर्वांनी यूट्यूब लाईव्हला चांगला प्रतिसाद द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच लोकसभेचे इलेक्शन महाराष्ट्रात पार पडतील. पाहू शकत असाल तुम्ही इथं खूप सारी गर्दी झालेली आहे. गर्दीमुळं खूप सारी इथं गर्दीच गर्दी आहे. लवकरच मित्रांनो आपल्या सर्वांची संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भीम जयंती. तर सगळ्यांना भीम जयंतीच्या पहिल्या शुभेच्छा. आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातला मराठ्यांचा सण गुढीपाडवा जो सर्व धर्म समभावामध्ये साजरा केला जातो.
खूप साऱ्या अडीअडचणींमधून आपण आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल स्कॉर्पिओ जुनीवाली, जुनी स्कॉर्पिओ या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल. बाबांना गाडी वळवता येत नाहीये. बाबांनी गाडी वळवली मस्तपैकी. आता जागा नाही इथं बसायला आणि उभं राहायला. खूप सारी गर्दी. मैं हुडा टांग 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 टांग. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल तर खूप सारे वाहनं या ठिकाणी अडकून पडली आहेत. खूप सारी गर्दी या ठिकाणी होती. काही चुकीच्या लोकांमुळे या ठिकाणी गर्दीचा सामना करावा लागतो बाकीच्या लोकांना. पुढे पण जाऊन गर्दी होती आणि मागे पण जाऊन खूप सारी गर्दी होती. दुनिया में लोगों ने. कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, जिल्हा पुणे, महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण. आज या ठिकाणी आपण आलोय भाजी घेण्यासाठी. टेम्पोवाले पुढे घेत नाहीये गाडी, तर काय करणार आपण? दुनिया में लोगों ने दिल अपने फिर थामे, आया हूँ लेकर मैं फिर कितने हंगामे तुझको पहचान में.
टमाटा आणायची ती गाडी लावली तिथं म्हणून भांडत.
त्याचं काय झालं ग?
ऐक ना, टमाटा आणायचं का विचारलं का ऑनलाईन?
हा हा दीडच किलो टोमॅटो आहे, दीड.
किती? आणि वांगे, भेंडी हे काय कोथिंबीर होती त्याच्यात. चल लोक काय काय भांडत राहतात, यानं नाही यानं नाही. काढू कोण? किराणा आणलाच नाही का?
हं?
किराणा
किराणा एवढंच आणलंय, पैसेच नाही रे पुरले.
किती होत?
हजारच रुपये होते.
मग ऐक, गायछापचा वास येईल ना कोथिंबीराला.
नाही येणार.
जा.
घे. थांब ना, गोन काढ.
तर हे एवढं कसं बसेल मम्मी?
मेथी बस, पाचच मेथी.
टाक.
खराब नाही ना वाईट तरी बघ. आणि तिकडे जाऊन उभं राहा पाच.
अगं इथं आहे गर्दी, जाऊ दे पहिले, मग जाईन मी.
हा जाऊ दे, मी येते तर टमाटर आणि आणू का भेंडी वांगी आणू का?
तू टॅमॅटो घेऊन ये जा. जा तू जा. या ठिकाणी चुकीची गाडी लावताना दिसतंय मित्रांनो, एम एच पंधरा. अगं बाई बाई बाई, लय अवघड आहे. खूप सारी गर्दी ह्या ठिकाणी. तर मित्रांनो या ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल तर खूप सारी गर्दी भाजी घेण्यासाठी टेम्पोच्या टेम्पो आले आज बाहेरून. गाड्यांची वाढती संख्या पाहताना तुम्हाला गाड्या खूप लावण्यासाठी जागा नाहीये, तरी खूप कमी जागेमध्ये गाड्या लावून भाजीपाला विकणाऱ्यांसाठी जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे. मार्केट यार्डमध्ये एक शिस्त लावली गेली पाहिजे. दहा दहा रुपये लोक घेऊन जातात, ते दहा लाव दहा रुपये घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्ही लांब लांबपर्यंत बघू शकत असाल तर खूप सारी गर्दी आणि खूप सारे लोक ह्या ठिकाणी भाजी घेताना तुम्हाला दिसत असतील. ओ डी डा डी do D डो डी डो डी डी डा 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 डी डो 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 डी डी डा डी डा डी डा डी डो डी डी डा डी डा डा डी डा डे. खूप सारे या इथं टू व्हीलर चालक. तर बघा या बाबांनी ह्या ठिकाणी गाडी लावली आहे रस्त्याच्या मध्ये, चुकीच्या पद्धतीने गाडी लावली. आता या ठिकाणी आतमध्ये जायला बाहेर यायला गाडी जागा ठेवली पाहिजे थोडी थोडी. खूप साऱ्या अशा कठीणाईवरनं लोक बिझनेस करत असतात. या आंटी बघा टू व्हीलरवरती आल्यात, बघतायत गाडी लावायला जागा कुठं आहे का बघतायत त्या. हे बघा या ठिकाणी ह्या आजी गाडी लावण्यासाठी बघतात ते जागा. बघा ह्या पण आजी कशा आहेत. हे बघा याच्यातनं एक आजी उतरल्या बाहेर. खूप साऱ्या या ठिकाणी प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत गाडी लावण्यासाठी. गाडी कुठे लावावी, कशी लावावी. पाहू शकता मित्रांनो, एक मस्त अशी हंबा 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 हंबा. बघू शकता मित्रांनो, रिवर्स गाडी घेता येते एक मित्र. खूप सारे प्रॉब्लेम्स. मित्रांनो, तुम्ही यूट्यूब लाईव्हवरती माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच तुम्ही यूट्यूब चॅनल माझं सबस्क्राईब करा. नवीन नवीन यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट सगळ्या गोष्टी करा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला छान छान अशा व्यवस्थित आणि मार्गदर्शक अशा गोष्टी बघायला मिळतील. बाबा बघा थांबले तिथं वाट बघत. जिंदगी कहा. खूपच खतरनाक अशी रायडिंग करताना फ्रेंड्स, या ठिकाणी खूप साऱ्या शेतकऱ्यांचा माल या चाकण बाजार समितीत रोज येत असतो आणि रोज येणारा बा माल हा खपत पण असतो. खूप साऱ्या विविध प्रकारचे भाजीपाला, तरकारी या ठिकाणी या प्रमुख पालेभाज्या ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तसेच आपल्याला ह्या भाजी मंडईमध्ये कांदा, बटाटे, लसूण, टोमॅटो, काकडी, मिरची, वाटाणा, भेंडी, गवार या सगळ्या प्रकारच्या तरकारी पण बघायला मिळतात. आणि तसेच या भाजी मंडईमध्ये आपल्याला फळं पण मिळतात. कलिंगड असो, केळी असो, द्राक्षे, मँगो, सीजन वाईज जे जे फळ येते त्या ते ह्या भाजी मार्केटमध्ये अवेलेबल असते. बघा हे सरदारजी. या ठिकाणी सर्व धर्मसमभाव असे सर्व धर्म जातीचे लोक हे भाजीपाला न्यायला येत असतात आणि प्रत्येकजण हा या ठिकाणी भाजीपाला विकत असतो. भाजीपाला विकत असताना भरपूर अशा कठीणाईंचा सामना या ठिकाणी करावा लागतो. खूप कष्ट मेहनत करून ही लोक या ठिकाणी भाजीपाला विकत असतात. प्रत्येकाची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी ही वेगवेगळी असते आणि ह्या मार्केटिंग स्ट्रॅटर्जीने या ठिकाणी लोक आपला उदरनिर्वाह करतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक आंटी येत आहेत. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हे जे नवीन गाणं आहे मित्रांनो, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. प्रत्येक व्यक्ती याच्याबद्दल होण्यासाठी उत्सुक. नखरेवाली कुठे निघाली, पागल करते माझी मोरनीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. रामकृष्ण हरी मित्रांनो. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हे बघा, आजकाल गुलाबी रंगाचा खूप जास्त वापर होताना दिसत असेल. या मॅडमनी पण ड्रेस घातलाय, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल. खूप असं मस्त वातावरण या ठिकाणी. उन्हाचा प्रकोप वाढतो दिवसेंदिवस. अडतीस ते चाळीस अंश पर्यंत या ठिकाणी टेम्परेचर वाढलंय. तर या ठिकाणी बघा पुन्हा एकदा वातावरण टाईट होण्याच्या मार्गावरती आणि या ठिकाणी कदाचित जॅम लागू शकतो. आपली थोडी भाजी घेऊन झाली मित्रांनो, थोडी भाजी घेण्याची पेंडिंग आहे. तर आमच्या आईसाहेब गेल्या भाजी आणायला, तोपर्यंत मी थांबलोय जरा इथं. भाजीचे भाजी गाडीवर आहे त्याच्यामुळं ते बघत थांबलोय. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल तर गर्दी काही कमी होत नाही मित्रांनो, वाढत चालली आहे. आज आहे शनिवार, शनिवारचा चाकणचा बाजार असतो मित्रांनो. सपोर्ट सपोर्ट करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रीयन लोक दिलदार असतात, त्यांनी सपोर्ट केलं पाहिजे. सभी दोस्तों और भाईजनों को मेरा प्यार और एक रिक्वेस्ट रहेगी, मेरा चैनल को सब्सक्राइब कीजिए, सपोर्ट कीजिए तो तो आपके लिए मैं नए नए वीडियोस लाता रहूँगा. गाणी करते माझी मोरनी चाल. गुलाब बापूजान आणि अम्मीजान या ठिकाणी चाललेत घरी भाजीपाला घेऊन. देशाचे मुख्य नेते या ठिकाणी घाम पुसताना. खूप जास्त गरमी होतीये. नेते आताच बाहेर आलेत ए सीमधून, तर त्यांना घाम फुटलाय. या ठिकाणी बघू शकत असाल तर गर्दी काय नाव थोडी थोडी ओसरताना दिसतीये. फार थोडी लोक राहत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर बाबा ओला गाडी बघा मित्रांनो, सगळ्यांची फेवरेट. खूप सारे या या ठिकाणी मित्रमंडळी, आई वडील, छोटे आज छोटी मुलं, आई बाबा, आजी बाबा, काका काकू, अंकल आंटी या ठिकाणी भाजी घ्यायला येत असतात. या ठिकाणी बाबांना बाबा काहीतरी शोधतायत. जुने स्टाईलचे बाबा, नवीन स्टाईलचे बाबा बघा, नवीन स्टाईलचे बाबा बुलेटवरती चाललेत. ठिकाणी पाहू शकत असाल तर पुन्हा एकदा गर्दी होताना दिसते तुम्हाला मार्केटमध्ये. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी मित्रांनो घेऊन आलोय नवीन असा यूट्यूब लाईव्हचा ब्लॉग. दोस्तों, आप सपोर्ट करना, सपोर्ट करते रहना. भाजी मार्केट में हम हफ्ते में दो तीन बार आ ही जाते हैं. देख सकते हैं नए हेयर स्टाइल. ये है बुजुर्ग बुजुर्ग दादाजी. यहाँ पे बहुत सारी आंटियाँ फ़ोन पे बातचीत करते हुए जा रही है और बहुत सारी आंटियाँ यहाँ पे सब्जी खरीद रही है. आंटियों को सब्जी की बार्गेनिंग में बहुत ज़्यादा मज़ा आता है. तो घर से फ़ोन आई थी तो मार्केट में भीड़ फिर से एक बार लगती हुई. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
होतो माझ्या. मित्रांनो, पाहू शकत असाल तर आता तुमच्यासाठी मी एक सिट्टी वाजून दाखवतो. ती सिट्टी तुम्ही कोणती ते सांगा.
मी इथं उभा राहिले. टमाटर जायची खाली चेंज करून धर. हे कर.
याच्यात टाकते का?
कशात टाकू?
याच्यात कुठं जागा होणार आहे?
खाली टमाटा आहे बाळा.
याच्यात केळी आहे. तू मांडीवरच घेणार आहे ना?
हा, बस झालं घे. जाती नाही पिशी पाडल्या पडून गाठ मार.
नाही जाणार ओली.